नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल उबदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करू. एका गंभीर विषयावर पुन्हा एकदा बोलण्यासाठी ही वेळ आलेली आहे. विषय विषय फारसा ह्याचा नाही, अपरिचित नाही, परिचित आहे विषय. विषय आहे वेंगुर्ला बेळगाव मार्गावरील चंदगड तालुक्याच्या हद्दीपासून ते सीमा भाग भागातील जी आपली शिनोळीपर्यंतची जी हद्द आहे त्याहीपेक्षा पुढे कर्नाटकचा जो हिंडलग्यापर्यंतचा जो भाग आहे तिथपर्यंतचा जो हा रस्ता जो आहे तो रस्ता म्हणण्याच्या लायकीचा नाही राहिला आणि त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांच्या जीवाला फार <clears throat> गंभीर धोका होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे हा रस्ता जणू काय मृत्यूचा सापळाच बनलेला आहे. या रस्त्यावर जागोजागी इतके प्रचंड प्रमाणात मोठमोठे खड्डे पडले आहेत, तर ते हे अगणित खड्डे जे आहेत त्या खड्ड्यावरून वाहने चालवणाऱ्या वाहन चालकांची फार मोठी त्रेधा तिरपीट होत आहे. नव्हेच तर वाहन चालवून अक्षरशः चाल वाहन चालवताना जीव मेटाकुटीला येत आहे. साधारणतः चंदगड ते बेळगाव हा कारगाडीसारख्या वाहनातून प्रवास जर केला तर तो चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा प्रवास प्रवास आहे. म्हणजेच चाळीस पंचेचाळीस म्हणजे पन्नासच्या ॲव्हरेजनं जर गाडी चालवली तर तासाभरात ती बेळगावला जाऊन पोहोचते. कारण का असा मार्ग हा जर व्यवस्थित असेल तर. आत्ता मात्र त्याच्या डबल पट म्हणजे जवळजवळ दीड तास ते पावणे दोन तास तब्बल वेळ लागत आहे. आणि वेळ तर लागत आहे, त्याचबरोबर वाहनांच्या टायरांचे झीज मोठ्या प्रमाणात होत आहे. गाडीचे पाटे म्हणा किंवा एक्सल म्हणा याला धोका निर्माण होत आहे. त्यामुळे वाहना वाहनधारकांची प्रचंड वाहनधारकांना नुकसान सोसावे लागत आहे. दुसऱ्या किंवा तिसऱ्या गेअरवर, तिसऱ्या गेअरवर तर नाहीच म्हणा, या खड्ड्याच्या भागातून दुसऱ्या गेअरवर गाडी चालवण्याशिवाय पर्याय नसतो आणि त्यामुळं वाहनांना इंधन पण मोठ्या प्रमाणात लागत आहे. आणि एकंदरीत या मार्गावर प्रवास करणे म्हणजे अक्षरशः मृत्यूमार्गातून जाणे असे म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. याचं तुम्हा आम्हाला पडलेलं आहे, राजकर्त्यांना काय पडलेलं आहे, नेत्यांना काय पडलं आहे? कारण का ते तरी या मार्गावरून येतच नाहीत. त्यांना आहेत विमानं किंवा अगदी वातानुकूलित बसेस, गाड्या, चार कार गाड्या वगैरे, त्यांची सोय चांगल्या प्रकारे आहे. सामान्य माणसांचं काय?
मध्यमवर्गीय लोकांच्याकडे चारचाकी छोटी वाहनं तरी कुठे आहेत, आणि जरी असली तरी ती त्या रस्त्यावरून चालवण्यासारख्या योग्य आहेत का? बसमधून प्रवास करण्याशिवाय पर्याय नसतो आणि तीही बसची या मार्गावरून जाई करत असताना लागणारा त्याला वेळ आणि एकंदरीत ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार केला तर दरवर्षीचं हे रडगाणं आहे. हां, दरवर्षी हेच त्याच ठिकाणी खड्डे पडतात. परवा कोणीतरी मला म्हटलं, तुम्ही बातमी दिला तर त्या बांधकाम विभागाचाच फायदा आहे, कारण का बांधकाम विभाग मग बातमीनंतर त्यांना वरून निधी मिळते, त्या निधीसाठी टेंडर काढलं जातं, टेंडर काढताना त्याला पास क करल्यापासून ते अगदी ते टेंडरची रक्कम त्या ठेकेदाराला पोहोचूपर्यंत त्याची टक्केवारी, पुन्हा तेच रडगाणं, त्याच प्रकारचा ते खड्डे भरण्याचा पण प्रकार तोच, पुन्हा पुन्हा खड्डे, पुन्हा पुन्हा काम, काय चाललं हे म्हणायचीच वेळ आली आहे. आणि विकसनशील भारत म्हणे, विकसनशील भारत हाच बघा भारत, या रस्त्यांची वा वाताच इतकी वाईट झाली आहे, याच नाही तर संपूर्ण राज्यभर हीच अवस्था आहे जवळ जवळजवळ जिकडे तिकडे हीच शोकांतिका रस्त्यांची. हे रस्ते दुरुस्त करायचे राहिले बाजूला, आणि आता म्हणे शक्तिपीठ महामार्ग, आणि तो पण माथी मारण्याचा प्रकार, वादविवाद, अगदी काय मोर्चे प्रतिमोर्चे, हे सगळं विकोपाला जात असलेली कारणं ही आपल्याला पाहायला मिळतात. अहो हाय ते धड सरळ करा, हाय त्याचा विकास करा, नाहीतर तो म्हणावा वा मानतात काही लोक, कुठं गेला विकास, कुठं आहे तो विकास, अशी एक चेष्टादायक वक्तव्य आपल्याला काही वेळा लोकातून ऐकायला मिळतात. आणि चेष्टा म्हणताच येत नाही, कारण खरोखर ही जनतेची क्रूर चेष्टा चालू आहे. प्रचंड प्रमाणात पैशाचा अपव्यय चालू आहे. कशासाठी? की कामी दर्जेदारांना चांगले का होत नाही? ठेकेदारांच्याकडून कमिशन लाटायचं, त्या ठेकेदारांचे पैसे व्यवस्थित जर मिळत नसले तर तेही ठेकेदार बिचारे कर्जबाजारी. मध्यंतरी काळात आत्महत्याचा जो प्रकार झाला त्यावरून तरी निदान थोडी तरी जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. काय चाललंय हे? या मार्गावरून प्रवास करणं म्हणजे अत्यंत धोकादायक बनलेलं आहे. चंदगडसारख्या तालुक्यात राहणाऱ्या नागरिकांना एखादा कुठला जरी प्रसंग आला आजार पाजारचा गंभीर, तर त्यांना बेळगावशिवाय पर्याय नाही. बेळगाव हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, मोठमोठे दवाखाने आहेत, चांगल्या सोयी आहेत म्हणून त्या ठिकाणी लोक जातात. पण एखादा पेशंट या मार्गावर न्यायचा म्हणजे त्याला मृत्यूच्या रस्त्यावरून नेण्याचा प्रकार आहे. लाजा वाटल्या पाहिजे खरं म्हटलं तर या प्रशासनाला. कसलं काय करताय तुम्ही असं म्हणायची वेळ आलेली आहे. गेले किती मे महिन्याच्या अगोदरपासून वृत्तपत्रामध्ये आमच्या वाह्या पोर्टल चॅनलला वाहिन्यावरती हे मीडियावरती बातम्या सतत येत होत्या की मे महिन्याच्या अगोदर हे कामं उरकून घ्या म्हणून. जून जुलै आला तर त्याकडे फिरकून बघितले नाही.
आणि आता पावसाळ्यामध्ये खड्डे भरण्याचे प्रकार निंदाजनक आहे वस्तुस्थिती खरं म्हटलं तर. या बा सा सामान्य लोकांच्या या सा छोट्या छोट्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतायत, मोठ्या मोठे बाता मारण्यात काय गरज आहे? जो शक्तिपीठसारखा महामार्ग लोकांच्या माती मारण्यासाठी जणू काय शर्यत लागलेली आहे. शक्तिपीठ महामार्गामुळं शेतकऱ्यांचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. विरोध लोकांचा असताना तो मार्ग माती मारण्याचा प्रकार आपल्याला ऐकायला मिळतो किंवा हे करायला मिळतो. त्यामुळं जे आहेत ते रस्ते तुम्ही चांगले करा, हाच खर्च त्याच्यावर करा. ग्रामीण भागातील लोकांचं दळणवळणाचं जे प्रॉब्लेम आहे ते मिटवा. कितीतरी गावे आजही रस्त्यासाठी वंचित आहेत. आहेत तेच रस्ते, ते होते ते रस्ते पूर्वीच्या जु जुन्या काळातले रस्ते बिना डांबर खडी करण्याचे ते चांगले होते म्हणायची पाळी आले आहे. कशाला तुम्ही लोकांना हे करता? जंगलं उद्ध्वस्त करून वन्य प्राणी गावाच्या दिशेने येण्यासाठी ही कारणे रस्ते काढण्याची. रस्त्यामुळे चांगली किमती झाडे तोडली जात आहेत. हिंस्र वन्य प्राणी गावाच्या दिशेने येत आहेत, शेताचे नुकसान करत आहेत, शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांनी प्राण गमावले आहेत. एक प्रकारची क्रूर चेष्टा चाललेली आहे फक्त कमिशनची खळगी भरण्यासाठी. रस्त्यांची वाईट एवढी अवस्था झाली आहे. अहो तुम्ही प्रत्येक वाहन देत असताना पंधरा वर्ष अगोदरच्या त्या वाहनाची जी लाईफ असते किंवा आयुष्य असते तितक्या वर्षाचा तुम्ही रोड टॅक्स घेताय. तो रोड टॅक्स कशासाठी कुठं जातोय तो रोड टॅक्स? दर वर्षाला वाहनं किती खरेदी होतात, कोट्यावधीने हजारो कोटी रुपये तुमच्याकडे जमतात आणि ते पैसे तुम्ही खर्च कर करताना त्यातही तुम्ही कमिशन करून ही रस्ते असे करता. जरा तरी जनाची नाही तरी मनाची काहीतरी वाटली पाहिजे. आता रोड टॅक्स पंधरा वर्षाचा घेतला असताना सुद्धा पुन्हा कुठला तो टोल लोकांच्या माती मारलेला आहे. तो टोल मा माती मारून जवळजवळ आता दोन दशकं झाली तरी त्या टोलचा पैसा सरकारला मिळाला नसेल का? तरीही टोलचे टोल सुरूच आहेत. अहो जरा तरी काहीतरी आहे की नाही? लोकांचा किती हा क्रूर पद्धतीने छळ होत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जे केंद्रीय परिवहन मंत्री जे आहेत नितीन गडकरी यांची आम्ही वारो वारंवार प्रशंसा करतो, चांगले व्यक्ती म्हणून म्हणतो. पण गडकरी साहेब आता तुम्ही पण या रस्त्याकडे बघा, ग्रामीण भागातील रस्त्यांच्याकडे बघा. पुरे झाले ते शहराकडचे रस्ते, सगळी शेती उद्ध्वस्त झाली, गावं ओळखीनाशी झाली, कुठलं गाव कुठे आहे कळायला मार्ग नाही.
दरवर्षी पावसाचा पूर, त्यासाठी रस्त्यांची देखील काही कारणं त्याला निर्माण झाली आहेत. आता हे शक्तिपीठसारखे महामार्ग पुन्हा शेतीचे शेतीचं जे शेतकऱ्यांचं उत्पन्नाचं साधन जे आहे ते सुद्धा यातून बहुतांशी प्रेमे नेस्ताभूत होणार आहे. यासाठी हा शेतकऱ्यांचा विरोध आहे. शेतकऱ्यांनी तुम्हाला सगळ्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं म्हणून कशासाठी की तुम्ही सर्वानुमते स सामान्य प्रश्न सोडवा म्हणून. जर या प्रश्नासाठी जर तुमच्यामध्ये अनुकूलता नसेल तर तुमचा उपयोग तरी काय? हा जो चंदगड बेळगाव महामार्गावर मार्गावरील रस्ता या रस्त्याची पाहणी करून किती वेळा तुम्ही पाहणी करत या बांधकाम
बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरील हलकर्णी फाटा ते पाटणे फाटा किंवा कार्वे या परिसरात जे रस्त्यांवर जागोजागी खड्डे पडलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय.
पावसाळ्याच्या पूर्वी का होईल? आता अजून पावसाळा आहे, पूर्णपणे पुरा होणार.
आणि हे खड्डे आपल्या चंदगड हद्दीमध्ये शिनोळीपासून सडे गुडवळे या रस्त्यावर जागोजागी पडलेले आहेत आणि याचा वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे आणि छोटे मोठे अपघात देखील या खड्ड्यांमुळे होत आहेत.
आता या रस्त्यावरून प्रवास करणं वाईट परिस्थिती आहे. बघा जावा लोकप्रतिनिधी, हे लोकप्रतिनिधी जे आहेत खासदार आमदार दोन्ही राज्याचे
त्यामुळे याची प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीने गांभीर्याने दखल घेऊन अशा प्रकारचा रस्त्याची दुरवस्था होणार नाही याची काळजी घेणं नितांत गरजेचं आहे.
बेळगाव असेल किंवा आमदार चंदगडचे तुम्ही बघा या मार्गावर काय झालं आहे. लोकांची संपली कशासाठी
रस्त्यावर पडलेले खड्डे आपण पाहू शकताय. थोडाफार मध्ये अधूनमधून रस्ता चांगला आहे, पण बऱ्याच ठिकाणी हा रस्ता खराब झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याला सर भरलं मोस्ट सगळं काही असून तुम्ही विकास म्हणता,
प्रवासासाठी देखील.
कसला विकास म्हणायचा? जरा तरी याचा विचार करावा. लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये अशीच म्हणायची वेळ आली आहे. बघूया किमान काहीतरी याला पर्याय म्हणून, ऑप्शन म्हणून थोडाफार पाऊस कमी झाला तर या बांधकाम विभागाला सुबुद्धी सुचलीच तर चांगल्या प्रकारे ते खळगे किमान महिनाभरासाठी भरले जातील. सुदैवाने अजून या मार्गावर कुठं अपघात झालेला नाही, झाले असेल किरकोळ वगैरे, पण जर काय गंभीर स्वरूपाचा अपघात झाला तर त्याला सार्वजनिक बांधकाम खातेच जबाबदार आहे. वेळ पडले वेळ प्रसंगी या बांधकाम खात्याच्या या कारभारावर असा प्रसंग जर घडला तर या बांधकाम खात्याच्या कारभाराबाबत आणि संबंधित जर दुर्दैवाने अपघात झाला तर त्याबाबत फौजदारी गुन्हे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरच करावे लागेल लोक, असं लोकातून आता बोललं जात आहे आणि ते काही चुकीचं नाही. असो, बघूया काय थोडाफार परिणाम होतो काय, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.